भंडारा शहरालगतच्या वैनगंगा नदी पुलावर ओव्हरटेकच्या प्रयत्नात तीन कार आपसात धडकल्या. यात सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे, मात्र एका कारचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या पुलावर ओव्हरटेकच्या प्रयत्नात तीन कार एकमेकांवर आदळल्याची घटना दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. यात सुदैवाने जीवितहानी टळली आहे, मात्र एका कारचे मोठे नुकसान झाले. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. छत्तीसगड राज्यातील दुर्ग येथील ऋषी शर्मा वय चाळीस वर्षे हा आपल्या कार क्रमांक सी जी शून्य सात एन बी शून्य आठ शून्य सहा या कारने आई कल्पना शर्मा वय चौसष्ट वर्षे यांच्यासह नागपूर येथे मावशीच्या तेरवीच्या कार्यक्रमाला जात होते. दरम्यान भंडारा शहराजवळील वैनगंगा नदी पुलावर विरुद्ध दिशेने येणारी कार क्रमांक सी जी शून्य चार एन झेड तीस बत्तीसचा चालक गोविंद मोहनलाल सुरजन वय एकोणपन्नास वर्षे राहणार छोटा रायपूर याने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात त्यांच्या कारला धडक दिली. त्यानंतर पुन्हा एका कारने ऋषी यांच्या कारला धडक दिली. या धडकेत सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी कारचे मोठे नुकसान झाले. या अपघातामुळे पुलावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच कारधा पोलीस आणि गडेगाव महामार्ग पोलिसांनी घटनास्थळ गाठून पुलावरील वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी फिर्यादी ऋषी शर्मा यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास कारधा पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक वीस फेब्रुवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.